नमस्कार. तर आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत सुख आणि समाधान या गोष्टी माणसाच्या मांडण्यावरती आहेत आणि याचाच अर्थ सांगणारी एक छोटीशी बोधकथा इथे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करू शकता. कथा अशी आहे की एका गावामध्ये एक सावकार राहत होता. त्याच्याकडे सर्व काही धनवैभव सगळं काही होतं. म्हणजे त्याच्या सात पिढ्या बसून खातील एवढी संपत्ती वैभव त्याच्याजवळ होतं. तरीसुद्धा तो सुखी नव्हता. म्हणजेच आपण सुखी नाही आहोत या कल्पनेनेच तो दुःखी होत होता. त्याला समजत नव्हतं की आपल्याकडे एवढं सगळं आहे तरी पण आपण एवढे दुःखी का आहोत, एवढं सुख ऐश्वर असतानासुद्धा आपल्याला एवढा त्रास का होतो. तर याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तो असाच एक दिवस चालत होता. रानावनातून भटकत भटकत चालत होता आणि चालत असताना त्याला एक झोपडी दिसली आणि त्यामध्ये एक तपस्वी साधू तप करताना त्याला दिसले. ज्या वेळेला तो त्या साधूंच्या झोपडीमध्ये आला आणि तपस्वी जेव्हा तप करत होते आणि त्या व्यक्तीने त्या साधूंना मध्येच विचारलं की साधू महाराज, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. तुम्ही एवढे मोठे दिव्य तपस्वी आहात तर मला एका माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तर साधू महारा महाराजांनीसुद्धा त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि बघितलं आणि ते म्हणाले, काय आहे तुझा प्रश्न तो सांग, मी त्याचं उत्तर देतो. तर त्याच वेळेला त्याने एक प्रश्न विचारला की माझ्याकडे एवढं वैभव आहे, एवढं सारं संपत्ती आहे, जी माझे सात पिढ्या बसून खातील त्यांना कशाचीही काहीही कमी पडणार नाही, तरीसुद्धा मला समाधान नाही किंवा मला दुःख होतंय, मी सुखी अजिबात नाही आहे, याचं कारण काय असेल? तर त्यावेळेला साधू तपस्वी त्याला म्हणाले की तुझी एखादी व्यथा असेल तर ती मला सांग, म्हणजे मी तुझ्या दुःखाचं कारण काय आहे याचं उत्तर देतो. तर तो म्हणाला की मला तर सगळं माझ्याजवळ आहे, माझ्याकडं अशी कोणतीच गोष्ट नाही ती की माझ्याकडं नाही आहे, पण मला सात पिढ्यांपर्यंत पुरेल एवढं मी कमवून ठेवलेलं आहे, त्यांच्यासाठी सोय केलेली आहे, परंतु माझी व्यथा अशी आहे की माझी जी आठवी पिढी आहे त्या आठव्या पिढीसाठी माझ्याकडे काहीच नाही आहे आणि त्याच्यासाठी मी काहीच करून ठेवलेलं नाही आहे, एवढीच माझी व्यथा आहे. माझ्या आठव्या पिढीसाठी मी काहीच करू शकलेलो नाही आहे आणि हीच व्यथा माझ्या मनामध्ये आहे आणि मला ते दुःख होत आहे. तर त्यावेळेला साधू महाराज हसले आणि म्हणाले, ठीक आहे, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो, त्याआधी तुला माझं एक छोटंसं काम करावं लागेल. आणि त्यांनी त्याला असं सांगितलं की लांब दूरवर जी टेकडी दिसते आहे ना, त्यावरती एक छोटीशी झोपडी आहे आणि त्या झोपडीमध्ये एक म्हातारी राहते. फक्त तुला जायचं आहे आणि म्हातारीला हे तांदूळ देऊन यायचं आहे. तांदळाची भरलेली पिशवी आहे, तिला देऊन परत यायचं आहे.
तर तो म्हणाला, ठीक आहे, सोपं आहे, मी जातो आणि तांदूळ देऊन परत येतो, पण माझ्या प्रश्नाचं मला उत्तर नंतर आल्यानंतर तुमच्याकडून हवं आहे. तपस्वी ठीक आहे म्हणाले आणि तो व्यक्ती, तो सावकार तिकडे त्या म्हातारीला तांदळाची पिशवी देण्यासाठी गेला. आता तो झोपडीजवळ आला तर ती म्हातारी आतमध्ये बसून त्याच्या परमात्म्याला स्मरण करत होती. आणि जेव्हा सावकाराने त्या म्हातारीला सांगितलं की ही तांदळाची पिशवी तुझ्यासाठी मी घेऊन आलेलो आहे आणि ते साधू महाराज आहेत जंगलामध्ये, तर त्यांनीच ती मला तुला देण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यावेळेला ती म्हातारी म्हणाली की तुला काय करायचं आहे की मला तांदूळ हवा आहे आणि त्या तपस्वीला तरी काय माझं पडलेलं आहे की मला तांदूळ देण्यासाठी त्याने तुला इथं पाठवलेलं आहे. तर त्यावेळेला ती म्हातारी म्हणाली, तुझ्या तांदळाची मला अजिबात गरज नाही आहे, माझ्याकडे दोन दिवस पुरतील एवढे तांदूळ पुरेसे आहेत. सावकार त्या म्हातारीला म्हणाला, तुझ्याकडे दोन दिवसाचे तांदूळ आहेत ना, तर ह्या तांदळाची तुला खूप गरज आहे, त्यानंतर तुला जीवन जगण्यासाठी या तांदळाची गरज आहे आणि हे तू तुझ्याकडे ठेव. तर त्यावेळेला म्हातारी म्हणाली की माझ्या तांदळाची किंवा माझ्या जगण्याची चिंता तू करू नकोस किंवा तो साधू महाराजसुद्धा करू नये. माझ्या जगण्याची जी चिंता आहे ती माझ्या परमात्म्यानं केली पाहिजे आणि त्यालाच मी हे सांगत आहे की माझ्या ज्या पुढच्या जीवन जगायचं आहे ते तुम्ही मला द्या. मला हे तुझ्याकडून किंवा साधू महाराजांकडून कुठलंही प्रकारचं तांदूळ किंवा कोणतीही मदत नको आहे. माझं जीवन मी त्यांना सोपवलेलं आहे आणि त्यांनीच माझ्या तांदळाची सोय करावी अशी माझी अपेक्षा आहे. त्यामुळे तुझे जे तांदूळ आहेत ते तू घेऊन जा आणि तुझ्या त्या साधू महाराजाला जाऊन दे. असं सांगितल्यानंतर त्या सावकाराच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला आणि त्याला असं समजलं की ह्या म्हातारीने काहीही नसताना ती म्हातारी एवढी समाधानाने आणि सुखाने जगत आहे. दुःख नावाची चिंता किंवा उद्याची जी चिंता आहे ती तिच्या चेहऱ्यावरती जरासुद्धा दिसली नाही. आणि मी सात पिढ्यांचं एवढं करून केलेलं असूनही मला आठव्या पिढीची चिंता आहे. म्हणजेच त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्याला स्वतःच मिळालेलं होतं आणि त्यामुळे तो खाली मान घालून पुन्हा त्या साधूंकडे आला आणि आल्यानंतर साधूंना म्हणाला की साधू महाराज, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालेलं आहे. मी जे आहे त्यामध्ये समाधान मानलं नाही. माझ्याकडे खूप सारं आहे, परंतु माझ्या लोकांसाठी करून ठेवण्याच्या आशेपायी मी दुःखी होतो. पण त्यांना ज्या परमात्म्यानं जीवन देणार आहे त्यांची चिंता तोच करणार आहे, मी नाही करणार. त्यामुळे मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे आणि तुमचं मी खूप आभार मानतो की मला तुम तुम्ही या पद्धतीने माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळवून दिलं. खूप खूप आभारी आहे. आणि असं म्हणून तो सावकार तिथून निघाला. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जे आज आपण उद्याचा विचार करतो किंवा आपल्या पुढच्या पिढीचं जे काही करत असतो आणि त्यासाठी आपण हे चिंती चिंतित होऊन आपलं जीवन जगत असतो, तर हे सोडून देणं खूप गरजेचं आहे. कारण त्यांची चिंता करण्याचं काम त्या परमेश्वरालाच आहे, कारण परमेश्वराने त्यांना जन्म दिलेला आहे आणि त्यांचं जे काही भलं वाईट करायचं काम त्यांच्यावरतीच आहे. त्यामुळं त्यांना त्याची काळजी आहे आणि तेच सगळं करत असतात. त्याची काळजी आपल्याला करण्याची गरज नाही. आणि आपण आपल्या मुलांची जी काळजी करत असतो किंवा आपल्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी करून ठेवण्याची आपली जी धडपड असते ती सुद्धा चुकीची आहे. अशी ही छोटीशी कथा होती. कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता.